विदुर काका आणि मैत्रेय महामुनी भगवंताच्या स्मरणामध्ये चिंब झाले, भगवंताचं अखंड स्मरण करू लागले आणि हळवारपणे विदुर काकांनी मैत्र्यांच्या समोर बोलायला सुरुवात केली. महाराज, माझ्या भगवंतानं माझ्याकरिता काय तत्वज्ञान सांगितलेलं आहे, कृपा करून मला सांगा. गोड असणारा संवाद त्यांनी सुरू झाला. द्वितीय स्कंधामध्ये सृष्टीचा आरंभ कसा झाला हे जे आपण संक्षिप्त रूपानं ऐकलं तेच इथं परत सांगतायत. साधुपृष्ठत्वया साधो लोकान असं वर्णन त्यांनी करत भगवंतानं सांगितलेला उपदेश त्यांनी सांगतायत. एक सच्चिदानंद घन असणारं ब्रह्म आहे, ज्याच्यामध्ये कोणत्याच प्रकारचं द्वैत नाही, अद्वैत स्वरूप आहे. त्या ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी अध्यस्त रूपानं प्रकृती प्रतीला आली, जी सताहून विलक्षण आहे, असताहून विलक्षण आहे, सता सताहून विलक्षण, अनिर्वचनीय, मिथ्या असं तिला म्हणतात. ती अनादी आहे, भावरूप आहे. अशी असणारी प्रकृती जी स्व आश्रय आहे आणि स्वविषय आहे, जी भगवंताच्या आश्रयाला राहते आणि भगवंताला झाकून टाकते, म्हणजे त्यांनी भगवंताला विषय करते, अशी असणारी प्रकृती, त्या प्रकृतीचा आणि परमात्म्याचा अनादी म्हणजे ज्याची सुरुवात केव्हा झाली माहीत नाही, कल्पित तादात्म्य संबंध झाला. या संबंधातून परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी ईश्वर भाव प्राप्त झाला, ईश्वर झाला, तो ईश्वर रूपानं प्रतीला आला. या ईश्वराला त्यांनी पोटात संकल्प निर्माण झाला, मी एक आहे, मी अनेक व्हावं. कारण प्रकृतीमध्ये तीन भाग आहेत, एक आहे माया, दुसरे आहे अविद्या आणि तिसरे आहे प्रधान, तमप्रधान प्रकृती. माया एक आहे, एक असणाऱ्या मायेनं परमात्म्याशी संग केला, परमात्म्याला शबलत्व आलं, त्याला सोपाधिक ब्रह्म असं म्हणू लागले, त्याला ईश्वर असं म्हणू लागले. आणि एक असणारा तो ईश्वर आहे, त्या ईश्वराला अनेक होण्याचा विचार मनात आला. एकोहम बहुश्याम प्रजा एव, म्हणून एकालाच अनेक होण्याची इच्छा झाली. नाथ महाराजांनी त्याचं वर्णन करून सांगितलं. ते म्हणतात, हे बोला न येते आले बोला, बोला न येते आले बोला,
बोला न येते आले बोला, बोला न येते आले बोला.
आमुचा बाप गरवार झाला, आमुचा बाप गरवार झाला, बोला न येते आले बोला, बोला न येते आले बोला.
आमुचा गर्भार झाला, मोठा बाप गर्भार झाला.
नवल हे
बोला न येते आले बोला, बोला न येते आले बोला.
हे बोला न येते आले बोला, आमुचा बाप गर्भार झाला, आमुचा बाप गर्भार झाला. तुम्ही ऐकतात ना सर्वजण? नाथ महाराज म्हणतात बाप गर्भार झाला. बाप काय गर्भार व्हायची वस्तू असते? मग कसं काय बाप गर्भार झाला? नाथ महाराजांचं काहीतरी चुकलं असेल कदाचित. एकदा आम्ही असंच प्रमाण दिलं कीर्तनात, बोला नाही ते आले बोला, आमचा बाप गर्भार झाला. टाळकरी म्हणले बोला नाही ते आले बोला, तुमचा बाप गर्भार झाला. म्हणले तुमचा बाप काय प्रकार आहे? ते म्हणले महाराज आमच्यात बाप गर्भार होत नाही, आमच्यात आई गर्भार होत असते. हे असं का बरं केलं मग? बाप गर्भार झाला म्हणजे काय? ईश्वर हा सगळ्यांचा बापच आहे, पण ईश्वररूपी त्यांनी बापाच्या पोटामध्ये अनेक होण्याचा संकल्प निर्माण झाला, हाच त्याचा गर्भ आहे. मग काय केलं? तोच त्यांनी प्रसवला विश्वतोची होय सर्व जाणता, प्रसवला विश्वतोची, संपूर्ण विश्वाला तो प्रसवलेला आहे. निळोबराय वर्णन करून सांगतात, एकी एकटाची असोनी एकला, विश्वे विश्वाकार होण्या ठेला. तो एकटाच आहे पण स्वतःच विश्वाच्या रूपानं अशा पद्धतीने नटला. तो ईश्वर त्याने जगतामध्ये अभिन्न रूपानं राहतो. तो ईश्वर जगताचं निमित्त कारण आहे आणि तो ईश्वर जगताचं उपादान कारण आहे. ईश्वर हा जगताला अभिन्न निमित्त उपादान कारण आहे, असं परमात्म्याकडे आपण सर्वांनी पाहावं. आता याच्यापेक्षा शांतपणे आणि सुटसुटीत त्यांनी मला सांगता यायचं नाही, हे मी तुमच्यासमोर अतिशय सुटसुटीत सांगण्याचा प्रयत्न केला. म्हणून मायेचा संग झाला, परमात्म्याला ईश्वर भाव प्राप्त झाला, ईश्वराच्या मनात संकल्प निर्माण झाला की आपण अनेक व्हावं आणि अनेक होण्याकरिता ईश्वरानं संपूर्ण विश्व निर्माण केलं. हे दिसणारं जे जगत आहे हा ईश्वराचा संकल्प आहे महाराज. पण कोण काही कारणं त्यांनी सांगितलं, एक आणि नऊ कारणं मानले. ईश्वर, ईश्वर इच्छा, ईश्वर प्रयत्न, हे असे मानले की नाही पुढे जाऊन. हा, पण वेदांत्यांनी मात्र त्यांनी हा दोन तीनच कारणं मानली, दोनच मानले, म्हणजे त्यांनी निमित्त कारण आणि उपादान कारण असे दोन कारणं वेदांत्यांनी त्यांनी मांडली. बाकीच्या सगळ्या कारणांचा त्याच्यात अंतर्भाव अशा पद्धतीने होतो. म्हणून संपूर्ण जगत त्यांनी निर्माण होण्याकरिता कारण जर काय असेल तर ती प्रकृतीच आहे महाराज. म्हणून ना ज्ञानोबारायांचं प्रमाण आहे, अख्खा अभंगच आहे महाराज. ती स्वतःच म्हणते, पती जन्मला माझे उदरी, मी झाले तयाची नोवरी, पतिव्रता धर्म पहावो माझा, सर्वापरी पती भोगे जे ओझा, निर्गुणपती आवडे मज, आधी माय पाठी भाज झाली ओ, म्हणून त्यांनी अशा पद्धतीनं मी आधी त्याची माय झाले, प्रकृती म्हणते, म्हणजे मी त्याला देवरूपाला आणलं. नंतर भाज झाले, भाज शब्दाचा अर्थ होतो पत्नी, मग मी त्याची पत्नी झाले आणि मग त्याला भोगू लागले. हा, म्हणून निर्गुणपती आवडे मज आधी माय पाठी भाज झाले, अशी तिने अवस्था तिने वर्णन करून सांगितली. पण त्या स्थितीमध्ये मी माय राणी पतिव्रता शिरोमणी ज्ञानदेव निरंजनी क्रीडा करी हो. मी माय झाले, मीच राणी झाले आणि पतिव्रतांची शिरोमणी झाले, मीच माझ्या पतीला भोगू लागले. महत्त्वाचा विचार आहे. अशा पद्धतीने त्या प्रकृतीचा संग झाल्या कारणानं तो निर्गुण निराकार असणारा परमात्मा, रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया, निराकार निर्गुण तुचे रघुराया. किंवा ज्ञानोबाराय म्हणतात सत्यज्ञानानंत गगनाचे प्रावरण, नाही रूपवर्ण गुण जेथे, तो हारे श्री हरी पाहिला डोळे भरी, पाहता पाहणे दुरी सारोनिया. किंवा आनंद अद्वय नित्य निरामय जे का निज ध्येय योगी यांचे, असा असणारा तो परमात्मा. तुका म्हणे नाही मिळो येत शिळा रंगाशी सकळा स्फटिकाची, अशी सगळी प्रमाणं पाहून घ्या. उपाधी वेगळे तुम्ही निर्विकार, काहीच संसार तुम्हा नाही, असं असणार ते परमतत्व. हा, म्हणून त्यांनी ज्याच्या ठिकाणी कोणत्याच प्रकारचा प्रपंच नाही असं दिव्य असणार ते परमतत्व, ते मायेच्या संगतीनं आणि शबलत्वाला आलं, ते त्यांनी महाराज ईश्वर रूपानं प्रतीला आलं आणि त्यानं संपूर्ण जगत त्यांनी निर्माण केलं. हा, म्हणून जोपना कारणे केली एक बायको, जोपना कारणे बायको केली म्हणजे त्यांनी पुढे विस्तार होण्याकरिता बायको केली, म्हणजे त्या प्रकृतीचा स्वीकार केला आणि तिनंच एवढं वाढवलं महाराज. हा महत्त्वाचा विचार आहे. तिनं संपूर्ण खेळ त्यांनी मांडलेला आहे, हा तिचाच खेळ आहे, तो मात्र त्याच्या मस्तीत आहे. सत्य गेले भोळ्यावरी अविद्येची चाली थोरी, ते सत्य तत्व आहे ते भोळ्या भोळ्या स्थितीत आहे आणि अविद्येची मात्र सर्वत्र चाल पाहायला मिळते. म्हणून तिचा संग झाला आणि पुढे त्यांनी विस्तार होऊ लागला. प्रकृतीचे तीन गुण आहेत, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण, त्रिगुणात्मक आहे. दैवी हेशाम गुणमयी मम माया दुरत्यया, भगवान म्हणतो मामे वये प्रपद्यन्ते माया मेतांतरंते ते. म्हणून त्यांनी गुणमयी असणारी ही माया आहे, त्रिगुणात्मक असणारी ही माया आहे. त्या तीन गुणांपासून त्यांनी पुढे जाऊन महत्त्व झाले, मग तीन अहंकार निर्माण झाले, त्याच्यानंतर चोवीस तत्व पाहायला मिळाले. त्याच्यामध्ये त्यांनी महाराज या चोवीस तत्वांचा विस्तार वर्णन करून सांगितला. पुन्हा त्याच्यात भगवंतानं विराट रूप धारण केलं, त्याच्यात त्यानं ब्रह्मांड निर्माण केलं, त्यानं स्वतः नारायणाचं रूप धारण करून शेषशायीवर तो पहुडला. त्याच्या नाभीतून त्यांनी कमळ प्रगट झालं, कमळातून ब्रह्मदेवाचं प्राकट्य झालं. ब्रह्मदेवानं पाहिलं मी एकटाच आहे, सर्वत्र जल प्रतितीला येत आहे, काय करावं म्हणून ब्रह्मदेव त्यांनी विचारात पडलेला आहे. इतक्यात आकाशवाणी झालेली आहे, तप करा. शंभर वर्षाची तपश्चर्या ब्रह्मदेवाने केली, हे काल आपण ऐकलेलं आहे. त्या तपश्चर्येचा परिणाम परमात्म्याचं प्रत्यक्ष दर्शन चतुर्भुज रूपात ब्रह्मदेवाला झालं. भगवंतानं वैकुंठधामाचं दर्शन ब्रह्मदेवाला घडवून दिलं आणि मग ब्रह्मदेवाला आज्ञा केली, हे ब्रह्मदेवा तुम्ही त्यांनी सृष्टीचा विस्तार करा, सृष्टी निर्माण करा. ब्रह्मदेवानं सांगितलं, मी सृष्टी कशी निर्माण करू, मला मोह सृष्टीमध्ये होईल, विस्तार सृष्टी निर्माण करण्याचं ज्ञान मला नाही. भगवंतानं ज्ञान सांगितलं, त्याला चतुश्लोकी भागवत असं आपण म्हणतो, जे काल आपण त्यांनी संक्षिप्त रूपानं श्रवण केलेलं आहे. मग ब्रह्मदेवानं सृष्टी निर्माण करायला सुरुवात केली. सगळ्यात आधी ब्रह्मदेवानं देवासुरांची सृष्टी निर्माण केली. आधी देवतांना प्रकट केलं, त्या देवतांना राहण्याचं स्थान स्वर्ग अशा पद्धतीने दिलं, वरचा मजला. नंतर असुरांचं प्राकट्य झालं, हे असुर त्यांनी महाराज पाताळ लोकामध्ये अशा पद्धतीने राहू लागले. मग ब्रह्मदेव मानवीय सृष्टी निर्माण करण्याचा विचार करू लागले. या ब्रह्मदेवानं अनेक प्रकारचे जीवजंतू निर्माण केले, काही भूचर निर्माण केले, काही जलचर निर्माण केले, काही खेचर निर्माण केले, काही उभयचर निर्माण केले, काही त्यांनी सरपटणारे प्राणी निर्माण केले, काही उभे जन्माला घातले, काही आडवे जन्माला घातले, हा चार पायाचे काही त्यांनी जन्माला घातले, हा म्हणजे दोन खुराचे जन्माला घातले, चार खुराचे जन्माला घातले, चार नख्यांचे, पाच नख्यांचे जन्माला घातले, असे अनेक प्रकारचे जीवजंतू ब्रह्मदेवानं तयार केले. हे सगळंचे सगळं ब्रह्मदेवानं तयार केलं. पण आता एवढं झाल्यावर पण कशाला घालायचं मध्ये, हा पण त्याचं कारण एवढंच आहे, ब्रह्मदेवाला समाधान मात्र वाटलं नाही. एवढी सृष्टी निर्माण केली, एवढे जीवजंतू प्रगट केले, पण समाधान का वाटत नव्हतं? त्याचं कारण एवढंच होतं, ब्रह्मदेवाला असं वाटत होतं असा एखादा त्यांनी महाराज जीव जन्माला यावा किंवा अशी एखादी आकृती त्यांनी प्रगट व्हावी की जिच्या माध्यमातून परमात्म्याला जाणता येईल, देवाचं ज्ञान प्राप्त करून घेणार कोण कोणीतरी प्रगट करावा, असा विचार ब्रह्मदेवाच्या मनात आला आणि चार पुत्र प्रगट झाले. त्याला मानसपुत्र असं म्हणावं. ब्रह्मदेवाच्या मनात आल्याबरोबर चार पुत्र प्रगट झाले, चार मानसपुत्र. ते जर कोण असतील तर सनकादिक संत प्रगट झाले. सनक, सनंदन, सनातन आणि सनत सुजात असे चार भावंड आहेत. हे चार भावंड त्यांनी प्रत्यक्ष प्रगट झाले. भगवंताचे जे चोवीस अवतार आहेत त्या चोवीस अवतारामध्ये असणारा हा भगवंताचा पहिला
सनकादिक भगवान की जय.
हा भगवंताचा पहिला अवतार आहे. सनकादिक संतांचा अवतार झालेला आहे. चार भावंड प्रगट झाले. ब्रह्मदेवानं चार भावंडांना सांगितले, पहा मी तुम्हाला प्रगट केलेलं आहे, माझ्या वडिलांनी मला सृष्टी निर्माण करण्याची आज्ञा दिलेली आहे, तुम्ही सुद्धा सृष्टीचं निर्माण करावं. सनकादिक संत म्हणले, तुम्ही आम्हाला प्रगट केलं गोष्ट खरी आहे, पण सृष्टी निर्मिती करता नाही. आम्हाला प्रगट करताना तुमच्या मनात भाव होते की भगवंताला जाणणारं कोणीतरी प्रगट व्हावं. पण आमचा जन्म संसार करण्याकरिता झालेला नसून आमचा जन्म भगवंताची भक्ती करण्याकरिता झालेला आहे. आम्ही तुमचं म्हणणं ऐकणार नाहीत, आम्ही भगवंताचं भजन करू. ब्रह्मदेवाला राग आला, तो म्हणला की माझे मुलं आहात, मी जन्माला घातलेला आहे आणि वरतून त्यांनी माझी आज्ञा पाळत नाहीत. भयंकर क्रोध निर्माण झाला. त्या क्रोधामध्ये त्यांनी ब्रह्मदेव रागानं पाहू लागला, तरी सनकादिक संत हास्यमुख आहेत. अजून रागावला ब्रह्मदेव आणि रागानं शाप दिला, ऐसेही राहू, असेच राहा. पाच वर्षाची मूर्ती प्रगट झाली होती, ते तसेच राहिले महाराज पाच वर्षाचे. सगळ्यात जुने आहेत, सगळ्यात वयोवृद्ध आहेत, सगळ्यात जास्त तपस्वी आहेत, पण पाचच वर्षाच्या वयाचे त्यांनी दिसतात. त्यांनी तो शाप सुद्धा बापाचा आनंदानं स्वीकारला.
शाप कोणी आनंदानं स्वीकारेल का महाराज? पण शाप आनंदानं स्वीकारला. का बरं माहिती आहे? त्याने विचार केला, बरं झालं पाचच वर्षाचे आहोत, मोठं झाल्यावर फार खटखटी असतात महाराज. आम्ही शाळेत होतो फार चांगलं होतं महाराज, उड्या मारीत होतो, बागडत होतो आनंदात. बुवा झाल्यावर तर फार वाईट असतं महाराज. हा खरंच तुम्ही होऊन बघा मग तुम्हाला कळेल. बुवा झालं म्हणजे त्यांना असंच चाललं पाहिजे, त्यांना असंच बोललं पाहिजे, त्यांना असंच खाल्लं पाहिजे, त्यांना असंच पाहिलं पाहिजे. सगळ्या लोकांचे कॅमेरे त्याच्यावर असतात. त्याला मनमोकळेपणानं कधीच वागता येत नाही महाराज. तुम्ही बुवा होऊन बघा म्हणजे तुम्हाला कळेल. हा त्याचे कपडेच असे असले पाहिजेत. थोडं जर का चट्ट्यापट्ट्याचा कपडा घातला, महाराज असे कपडे घाल, बापा बापा, मग त्याला किती त्यांनी अवघड परिस्थितीतून जावं लागतं. त्याच्या डोक्यातली शेंडीच लांबलचक असली पाहिजे, त्याच्या कपाळाचा गंधच असा असला पाहिजे, तो आडवाच असला पाहिजे, तो उभाच असला पाहिजे, मर तसाच. किती खटखटी एवढं त्याने होतं महाराज. त्यापेक्षा पाच वर्षाचं वय फार चांगलं ना महाराज. हा ते कोणते कपडे घातले आणि कसा उड्या मारतो आणि काय खेळ खेळतो आणि कोणाशी बोलतो आणि कोण म्हणायला मोकळा आहे महाराज, काय त्याच्या वाचून अडून पडतं. सनकादिक संतांनी विचार केला, मस्त आहे पाच वर्षाचं वय त्याने. हा असू द्या. कधी कधी असंही वाटतं महाराज, लहान लेकरं. आमचे स्वामीजी शंभर वर्षाचे होऊन त्यांनी शरीर शांत केलं. शंभर वर्षाचे झाले, एवढं वय स्वामीजींचं होतं. पण एवढ्या वयात सुद्धा शेवटी फक्त एक महिना दोन महिने स्वामीजी त्यांनी अंथरुणात असतील, नाहीतर स्वामीजी त्यांनी महाराज लहान लेकरासारखं लहान लेकरांबरोबर खेळत होते महाराज. हा लहान लेकरं दिसले की स्वामीजींनी त्यांच्यावर खेळायला सुरुवात करायची. किती मोठे होते माहिती आहे तुम्हाला? त्यांचं मोठेपण सांगतो. ते अखिल भारतीय आखाडा परिषदेचे अध्यक्ष होते. अखिल भारतीय आखाडा परिषद म्हणजे काय? कुंभमेळा भरतो की नाही? कुंभमेळ्यामध्ये जगातले सगळे साधू येतात. त्या सगळे साधू वेगवेगळ्या आखाड्याचे असतात. त्याच्यामध्ये दहा आखाडे शैव आहेत, त्या दोन आखाडे वैष्णव आहेत आणि एक आखाडा त्यांनी नाथ संप्रदायाचा आहे. किती झाले? तेरा आखाडे झाले. हे जे तेरा आखाडे आहेत ना, या तेरा आखाड्यांची एक संघटना आहे. त्या संघटनेला षडदर्शन आखाडा परिषद असं म्हणतात. आणि त्या षडदर्शन आखाडा परिषदेचे स्वामीजी अखिल भारतीय आखाडा परिषदेचे अध्यक्ष होते. म्हणजे संपूर्ण जगात जेवढे साधू आहेत तेवढे सगळ्या साधूंचे ते अध्यक्ष होते. एवढं मोठं पद त्यांच्याकडे होतं, सामान्य नव्हतं. बरं, त्याच्यापेक्षा आणखी सांगतो, त्र्यंबकेश्वरला जेवढे कुंभमेळे झाले आत्तापर्यंत स्वामीजींच्या हयातीमध्ये, तेवढ्या प्रत्येक कुंभमेळ्यामध्ये स्वामीजी कुंभमेळा अध्यक्ष होते. हा इथल्या कुंभमेळ्याचे अध्यक्ष होते, त्यांच्या आधिपत्याखाली कुंभमेळे होत होते. एवढं त्यांचं मोठेपण होतं. आणि ते स्वामीजी लहान लेकरं दिसले की त्यांच्याशी खेळत होते. हा तुम्ही कोणी जा, त्याच्याशी त्याच प्रकारची गप्पा मारायची. मला स्वामीजींविषयी कोपरगावच्या महाराजांनी सांगितलं होतं. गेलो दिवसभर स्वामीजींची वाट पाहिली, ते नाशिकला गेले होते, त्र्यंबकेश्वरमध्ये राहत होते. आम्ही त्र्यंबकला जाऊन पोहोचलो होतो.
ज्या महाराजांनी मला नेलं त्यांच्या आसनावर बसले होते, स्वामीजींच्या उंच आसनावर मस्त त्यांना झोप लागली होती. मी एका खुर्चीत बसलो होतो. दिवसभर स्वामीजी यायचे स्वामीजी यायचे विचार करत होतो. आले स्वामीजी, मला काय माहिती आहे स्वामीजी आहेत. ते शेजारच्या खुर्चीत येऊन बसले. बसलेच बसले माझ्या गळ्यात हात घातला, हिंदीत बोलायला लागले, कहाँ से आए हो, कुठून आलास, तुम्हारा नाम क्या है, अशी बोलायला सुरुवात केली. नावगाव मी सांगायला सुरुवात केली आणि बोलणं सुरू झाल्यावर ते बाबा जागे झाले. त्यांनी लाल डोळे करून माझ्याकडे हट उठ, स्वामीजींच्या शेजारी बसतो. बाप्पा मला हे स्वामीजी आहेत. हा, मग मला कळालं हे स्वामीजी आहेत. किती सहज असावं, किती सहजता असावी. मग साधू संत असेच असतात महाराज. जर संतांच्या जवळ जायची भीती वाटत असेल तर ते संतच काय कामाचे महाराज. त्यांना संत त्यांनी कायमच मारक्या म्हशीसारखं बघायचं, आता शिकानी मारतील काय असं ते माहीत काय, ते संत कामाचे आहेत होय. त्यांच्याशी बोलायची जर भीती वाटत असेल, त्यांच्या जवळ जायची जर भीती वाटत असेल हा तर मग त्यांचं संतत्व काय कामाचं आहे महाराज. ते ते कायमच टेन्शनमध्ये, कायम टे अहो संत कसे हसतमुख असावे सतत त्यांनी
वहवारे मौज फकीरांदी, वहवारे मौज फकीरांदी, वह वहवारे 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 मौज फकीरांदी, वहवारे मौज फकीरांदी, वहवारे मौज फकीरांदी, वहवारे मौज फकीरांदी, वहवारे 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 मौज फकीरांदी, वहवारे मौज फकीरांदी, वहवारे मौज फकीरांदी, वहवारे मौज, वहवारे मौज फकीरांदी. गोपाल कृष्ण भगवान की जय.
साधून मस्त असलं पाहिजे म्हणून ती मस्तीच असते वेगळे असू द्या. सनकादिक संत त्यांनी त्यांच्याविषयी आपण काल परवा ऐकलंय. चत्वार ऋषया अमल, हा अमल म्हणजे शुद्ध आहेत, पवित्र आहेत, पाच वर्षाचे तसेच आहेत महाराज. ब्रह्मदेवाने शाप दिला असेच राहा, शाप सुद्धा बापाचा स्वीकारला. बापाचा शाप स्वीकारल्यानंतर बापाला अजून राग आला. तुम्ही ऐकता सर्वजण, एखादा मनुष्य जर आपल्यावर भांडण करीत असला आणि त्याचं भांडण सुरू झालं आणि त्याने आपल्याला शिव्या दिल्या आणि आपण त्याला काहीच प्रतिक्रिया नाही दिल्या, शांत उभे राहिलो, तो शिव्या द्यायला लागला आणि आपण त्याच्याकडे पाहून हसू लागलो, बाबा त्याचा तळपायाच्या आग मस्तकाला जात, त्याला वाटतं मुंडकं धरू का याचा जीव घेऊ, काय करू, मला का शिव्या देत नाही हा परत, त्याला असं वाटतं मी शिव्या दिल्या त्यांनी पण मला शिव्या दिल्या पाहिजे. भगवान बुद्ध त्यांनी चालले होते रस्त्यानं आणि जात असताना एक वाटमारी करणारा त्यांनी होता, अंगुलीमाल त्याचं नाव होतं, अंगुलीमाल.
तो त्यांनी आला समोरून. आल्यानंतर बुद्धांकडे पाहिलं, रागानं त्यांनी पाहायला लागला. चाल म्हणले तुझ्याकडे काय? ते म्हणले माझ्याकडे काहीच नाही, मी असाच मोकळा आहे. हा, तो शिव्या द्यायला लागला. बुद्धांनी काहीच प्रतिक्रिया दिल्या नाहीत. मग त्याने एक तोंडात मारली बुद्धांच्या, तरी पण काही प्रतिक्रिया दिल्या नाहीत. मग तो ते त्यांच्या तोंडावर थुंकला, तरी पण काही प्रतिक्रिया दिल्या नाहीत. मग मात्र त्यांनी हा रागावलेला त्यांच्याकडे पाहून त्यांनी गदगदून हलू म्हणला, माणूस आहेस का भूत आहेस? <laughs> म्हणे का बरं, शिव्या दिल्या तरी काय बोलत नाहीस, मारहाण केली तरी काय बोलत नाहीस, थुंकलं तोंडावर तरी पण काय बोलत नाहीस. भगवान बुद्ध म्हणले, मी काय तुझा गुलाम नाही. हा, तू शिवी दिली म्हणजे मी शिवी दिली पाहिजे, तू तोंडात मारली म्हणजे मी तोंडात मारली पाहिजे, तू माझ्या अंगावर थुंकला म्हणजे मी तुझ्या अंगावर थुंकलं पाहिजे. हे करण्याकरिता मी तुझा गुलाम नाही. तुला जे वाटलं ते तू केलेलं आहेस. मला नाही वाटलं तुला शिवी द्यावी, नाही दिली. मला नाही वाटलं तुला मारावं, नाही मारलं. मोठी स्थिती आहे महाराज. शरण गेला त्यांना, हा, आणि त्यांचा अनुयायी झाला. महत्त्वाची गोष्ट आहे. अंगुली मार, कोणी त्यांनी मनुष्य भेटला की करंगळी कापून टाकायचा. हा, त्याचं ते ठरलंच होतं. शरणागत झाला. संत असेच असतात. पण सनकादिक संत त्यांनी महाराज अशा पद्धतीने काहीच बोलत नाहीत. ब्रह्मदेवाला राग आला. भयंकर क्रोधायमान झालेला जो ब्रह्मदेव आहे त्या ब्रह्मदेवाची भ्रुकुटी ताणली गेली. भ्रुकुटी म्हणजे भ्रूमध्य ताणलं गेलं. त्याच्यातून एक अग्निलोळ बाहेर आला. तो त्याचा क्रोध प्रगट झालेला आहे. पाहता पाहता त्या अग्निलोळानं एक दिव्य असणारी आकृती धारण केली. एक छोटंसं बालक प्रगट झालं. ते बालक त्यांनी प्रगट होऊन रडू लागलं. रडतच आहे, रडतच आहे, रडतच आहे, म्हणून त्याला रुद्र असं नाव प्राप्त झालं. रुद्र भगवान प्रत्यक्ष प्रगट झाले.
रुद्र भगवान की जय.
आधी भगवान विष्णू प्रगट झाले, त्यांच्या नाभीतून ब्रह्मदेवाचं प्राकट्य झालं आणि ब्रह्मदेवाच्या भ्रुकुटीतून भगवान शिव रुद्र रूपानं प्रत्यक्ष प्रगट झाले. अशी शृंखला भागवतात वर्णन करून सांगितलेली आहे. शिवमहापुराणात त्याच्यापेक्षा वेगळंच आहे. शिवमहापुराणामध्ये आधी शिव परमात्मा त्यांनी प्रगट झाला. त्यांनी आनंद वन नावाचं त्यांनी क्षेत्र म्हणजे ज्याला आपण काशी म्हणतो, वाराणसी म्हणतो, ते प्रगट केलं. त्याच्यामध्ये अर्धनारी नटेश्वराच्या रूपानं भगवान शिव पार्वती प्रगट झाले. त्यांच्या डाव्या अंगाच्या सहाव्या अंशापासून आणि भगवान विष्णूचं प्राकट्य झालं. विष्णूंना त्यांनी आज्ञा दिली, तुम्ही तपश्चर्या करा. तपश्चर्या करू लागले, सगळ्या अंगाला घाम येऊ लागला. त्या स्वतःच्याच घामात स्वतः बुडू लागले. मग तपाच्या सामर्थ्यानं स्वतःच अनंत अवतार धारण केला, म्हणजे त्यांनी शेष नारायण झाले आणि स्वतः त्याच्यावरती पहुडले. त्यांच्या नाभीतून कमळ प्रगट झालं, त्याच्यातून ब्रह्मदेवाचं प्राकट्य झालं. अशी शिवपुराणात कथा वर्णन करून सांगितलेली आहे. पण भागवतात मात्र ही कथा अशी आहे, आधी भगवान विष्णू, नंतर त्यांच्या नाभीतून त्यांनी कमळ प्रगट झालं, ब्रह्मदेवाचं प्राकट्य झालं आणि ब्रह्मदेवाच्या भ्रुकुटीतून भगवान रुद्र भगवान त्यांनी प्रत्यक्ष प्रगट झालेले आहेत.
रुद्रापासून त्यांनी भूतपिशाच्या अधिकाची सृष्टी झाली. यानंतर ब्रह्मदेवाच्या सृष्टी निर्मितीचं काम सुरूच होतं. एका एका अवयवापासून ब्रह्मदेवाचे एक एक पुत्र झाला. मरीची, अंगिरा, अंगिरस, पुलस्य, पुलह क्रतु, भृगु, वशिष्ठ, दक्ष, दशमस्तत्र नारदहा असे दहा मुलं ब्रह्मदेवाला त्याकडे प्रगट झालेले आहेत. एका एका अवयवापासून एक एक त्यांनी पुत्र प्रगट झाला. नेत्रांपासून आत्री प्रगट झाले, असं त्यांनी पायाच्या अंगठ्यापासून दक्ष प्रगट झाला, मनापासून नारद प्रगट झाले. असे त्यांनी अनेक पुत्र ब्रह्मदेवाला झाले. त्याच्या जिभेपासून त्यांनी कन्या झाली, तिचं नाव आहे सरस्वती. ही सरस्वती ब्रह्मदेवाची कन्या आहे. ती प्रगट झाली, अतिशय सुंदर आहे. तिला पाहून ब्रह्मदेव त्यांनी कामातूर झाला आणि स्वतःच्याच मुलीच्या मागे त्यांनी कामातूर होऊन पळू लागला. ब्रह्मा डोळसाते वेदार्थ ना कळे, तेथे आंधळे व्यर्थ होते. म्हणून त्यांनी ब्रह्मदेव सुद्धा त्यांनी मुलीच्या मागे पळू लागला. त्याचेच मुलं त्याला हसायला लागले. ते म्हणले आपला बाप बिघडला आणि मुलीच्याच मागे पळायला लागला. ब्रह्मदेव खजील झाला. खजील झाल्या ब्रह्मदेवानं ते शरीर सोडून दिलं. त्याला चार मस्तक आहेत. त्याचं ते सुटलेलं जे शरीर आहे त्याच्यापासून चार दिशा प्रगट झाल्या, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. ह्या चार दिशा ब्रह्मदेवाच्या शरीरापासून प्रगट झाल्या. आता ब्रह्मदेवानं नवीन शरीर अशा पद्धतीने धारण केलं आणि सृष्टी निर्मितीचं काम त्यांनी होत आहे. ब्रह्मदेवाच्या शरीराच्या दोन भागापासून एक स्त्री पुरुषाची जोडी प्रगट झाली. तो पुरुष जर कोण असेल तर त्याचं नाव आहे स्वयंभू मनु आणि त्याच्या पत्नीचं नाव आहे शतरूपा. मनु आणि शतरूपा प्रगट झाले. त्यांना त्यांनी ब्रह्मदेवानं सांगितलं तुम्ही सृष्टीचा विस्तार करा. ते म्हणले कुठे सृष्टी निर्माण करायची सांगा. म्हणले पृथ्वीवर सृष्टी निर्माण करा. म्हणजे कुठे आहे पृथ्वी? सध्या पृथ्वी क्षीरसमुद्रात बुडालेली आहे, तिला कुणीतरी वरती आणलं पाहिजे. तार्किक लोक म्हणतात तुम्ही लोक सांगता पृथ्वी समुद्रात बुडाली, अहो समुद्रच पृथ्वीवर आहे. हा, ही पृथ्वी समुद्रात कशी काय बुडेल? अरे पण ती क्षीरसमुद्रात बुडाली, तुला तेवढाच समुद्र माहिती आहे, तुला क्षीरसमुद्र कुठे माहिती आहे? म्हणून त्यांनी क्षीरसमुद्रात बुडालेली आहे पृथ्वी, तिला त्यांनी अशा पद्धतीने बाहेर काढलं पाहिजे. विचार करू लागले पृथ्वीला त्यांनी कोण शोधन करेल, कोण शोधून वरती आणील, असा विचार सुरू असताना ब्रह्मदेवाच्या नाकपुडीतून हा एक वराह पिलू त्यांनी बाहेर आलं आणि पाहता पाहता त्यानं विशाल रूप धारण केलं. त्याचं मस्तक वराहाचं आहे आणि त्याला चार हात आहेत. शंख चक्र गदा पद्म हातात त्यांनी धारण करून जगन्नियंता परमात्मा वराह अवतार धारण करून प्रगट झालेला आहे.
वराह भगवान की जय.
भगवान वराह रूपानं प्रगट झाला. का बरं भगवंतानं वराहाचं रूप धारण केलं असेल? तुम्ही जर त्यांनी तर्कसंग्रह पाहिला तर त्याच्यामध्ये लक्षण सांगितलेले आहेत. त्याच्यात पृथ्वीचं लक्षण सांगितलं, सा गंधवती. पृथ्वीचं काय लक्षण आहे? गंधवती. सुगंध हा पृथ्वीचा त्यांनी गुण आहे महाराज. तुम्ही बघा, पहिला पाऊस पडला ना की मातीचा काय गोड वास येतो महाराज, फार सुंदर वास येतो. आता सारवायचे घरं राहिले नाहीत. पूर्वीच्या काळात मातीनं घरं सारवले जायचे.
आमच्या नगर भागात ते सारवण्याकरिता फडका असतो ना, त्याला पोचारा म्हणतात. हा, तो त्यांनी घराला अशा पद्धतीनं सारवून घ्यायचं. हा, मावशी जर सारवायला लागली आणि ती सारवता सारवता एकटी असली आणि ते सारवत असताना भिंतीच्या त्या मातीचा त्यांनी फार सुगंध आला ना, इकडे इकडे पाहते ना, थोडं त्यांनी चमत्कारच आहे महाराज, तो सुगंधच तसा असतो मातीचा. एवढे कोणी जुन्या मावशांना आठवत असेल महाराज, घर सारवताना किती सुंदर वास येतो. म्हणून त्यांनी सा गंधवती, पृथ्वी ही गंधवती आहे. हा, बऱ्याच दिवसातून अशी कथा सुरू आहे. खरंच ना, धावपळीच्या सगळ्या कथा आहेत महाराज. असं वेळेचं बंधन, घड्याळ पाहायचं आणि कथा सांगायची, घड्याळ पाहायचं आणि कथा सांगायची, कोणी ऐकू नाही तर नाही ऐकू, एक रट्टा त्यांनी सुरू करायचा, करवती बेत नुसतं असं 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 करीत राहायचं, घड्याळ पाहायचं आणि सांगायचं. सगळे प्रसंग त्यांनी हे सांगितलं, ते कुठं शिकलं कुठं टेकलं, असं करत करत त्यांनी पुढे निघून जायचं. ही कथाच काही वेगळी सुरू आहे, कशामुळे सुरू असेल पहिल्याच दिवशी मला ते वाटलं महाराज. इथे स्वामी महाराजांची ऊर्जा आहे, इथे भगवती जगदंबेची असणारी ऊर्जा आहे, आणि त्यापेक्षा हे जे संयोजक मंडळ आहे ना, या संयोजक मंडळांच्या अंतकरणामध्ये असणारं विलक्षण प्रेम आहे आणि त्या प्रेमामुळं भगवान ही कथा त्यांनी अशा पद्धतीने करून घेतो आहे. हा त्यातला विशेष असणारा भाव आहे, असू द्या. म्हणून पृथ्वीचं शोधन करायचं आहे. मग गंध हा विषय घ्राणेंद्रियाचा आहे. गंध हा कशाचा विषय आहे? घ्राणेंद्रियाचा. नाकानं त्यांनी गंध आपण त्यांनी घेत असतो. म्हणून नाकानं भक्ष्य शोधणारा जर पशु कोण असेल तर वराह आहे. म्हणून भगवंतानं विचार केला पृथ्वीचं शोधन करायचं आहे, नाकानं करावं लागेल, म्हणून वराहाचं मुख त्यांनी धारण केलं. चतुर्भुज असणारा भगवान प्रगट झाला आणि तो पृथ्वीचं शोधन करण्याकरिता निघाला. त्यानं पृथ्वीला शोधायला जाताना एक विशेष गोष्ट घडली. ती गोष्ट जर काय असेल तर हिरण्याक्ष नावाचा एक असुर आला. त्यानं भगवंताला युद्धाकरिता ललकारलं. भगवान त्याच्याशी युद्ध करू लागला. भगवंताच्या हातानं हा हिरण्याक्ष त्यांनी मारला गेला. विदुर काकांनी विचारलं मैत्री महामुनींना, चांगली कथा तुम्ही सांगत होते, भगवान पृथ्वीला शोधायला निघाले होते, हा असुर कुठून मध्येच आला आणि भगवंताच्या हातानं का मारला गेला, कोण आहे हा असुर?